मित्र हो, जेव्हा आपण सफरचंद चिरून ठेवतो तेव्हा ते काळं पडतं. असं का होतं? कारण सफरचंदाचा बाहेरच्या वातावरणातील ऑक्सिजनशी संबंध येतो आणि चा परिणाम म्हणून तिथं ऑक्सिडेटिव्ह प्रोसेस होते आणि एजिंग प्रोसेस ज्याला आपण म्हणतो, चा परिणाम म्हणून तिथं काळपटपणा येतो. आणि जर समजा तुम्हाला ह्या कापलेल्या सफरचंदाला काळपटपणा येऊ द्यायचा नसेल तर त्यावरती तुम्ही लिंबाचा रस चोळा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. असं का झालं? कारण या लिंबामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, व्हिटॅमिन सी असतं, चा परिणाम म्हणून तो काळपटपणा, ऑक्सिडेशनची प्रोसेस कुठेतरी रोखली जाते. अगदी तसंच आपल्या शरीरामध्ये देखील वेगवेगळ्या चयापचयाच्या प्रक्रियेचा परिणाम म्हणून ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस निर्माण होतो, ज्याचे विषारी परिणाम आपल्या शरीराच्या प्रत्येक पेशीवरती होतात आणि चा परिणाम म्हणून आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे आजार निर्माण होण्याची शक्यता वाढते. आणि जर समजा हे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस तुम्हाला कमी करायचा असेल, त्यासाठी तुम्हाला अँटीऑक्सिडंट युक्त पदार्थांचा आहारामध्ये समावेश करावा लागेल. हे पाच पदार्थ आहेत ज्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे अँटीऑक्सिडंट आहेत. त्याच्यातला पहिला पदार्थ आहे तो म्हणजे हळद, दुसरा पदार्थ आहे ओव्याची पानं, तिसरा पदार्थ आहे आवळा, चौथा पदार्थ आहे लवंग आणि पाचवा आहे ते म्हणजे दालचिनी. पाचही पदार्थांचा तुमच्या आहारामध्ये आलटून पालटून दररोज नियमितपणे समावेश करा, नक्कीच तुमच्या शरीराला त्याचा फायदा होईल. प्रतिकारशक्ती चांगली वाढेल, शरीर मजबूत होईल. शरीरामध्ये जुनाट कुठला आजार असेल, क्रॉनिक इन्फ्लामेशन असेल, दाह असेल, वेदना असतील, त्या देखील चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या कमी होण्यासाठी मदत होईल.